कुंडल तालुका पलूस येथील महाराष्ट्र कुस्ती मैदानात प्रथम क्रमांकाची कुस्ती महाराष्ट्र केसरी हर्षल सदगीर विरुद्ध गौरव मच्छवाडा पंजाब यांच्यात झाली. यामध्ये हप्ता डावावर गौरव मच्छवाडाने अकराव्या मिनिटाला हर्षद सदगीर याला हप्ते डावावर चितपट केले. या कुस्तीला पंच म्हणून संतोष वेताळ यांनी काम पाहिले. दुसऱ्या मिनिटाला हर्षलने पट घेत गौरवला खाली खेचले, पण त्याने यशस्वीपणे निघून गेला. दोन्ही पैलवानांच्यात बराच वेळ खडाखडी सुरू होती, पण प्रेक्षकांच्या डोळ्याचे पारणे फेडणारी ही कुस्ती झाली. यानंतर माऊली जमदाडे विरुद्ध प्रिन्स कोहली यांच्यात झालेल्या कुस्तीत चौथ्या मिनिटाला प्रिन्स कोहलीने माऊलीवरती घिस्सा डावावर विजय मिळवला. या कुस्तीला पंच म्हणून मेहबूब शेख यांनी काम पाहिले. महेंद्र गायकवाड विरुद्ध प्रकाश बनकर यांच्यात झालेल्या कुस्तीत महेंद्र गायकवाड पट पुट्टी डावावरती दहाव्या मिनिटाला विजयी झाले. या कुस्तीला मेहबूब शेख यांनी पंच म्हणून काम पाहिले. दादासाहेब शेळके विरुद्ध लल्लू जम्मू यांच्यातील कुस्ती तीस मिनिटांनी गुणांवर लावण्यात आली. दादा शेळके आक्रमक झाला आणि दुसऱ्या मिनिटाला दादा शेळके गुणांवरती विजयी झाला. या कुस्तीला पंच म्हणून सुनील मोहिते यांनी काम पाहिले. यासह इतर चटकदार कुस्त्यात रविराज चव्हाण विरुद्ध अभिनव नायक यांच्यातील कुस्ती प्रेक्षणीय झाली. प्रथम अभिनवने छडी टांग करत कुस्तीत रंगत आणली. हा डाव पलटवार करत एकेरी कसावरती चौथ्या मिनिटानंतर रविराज चव्हाणने कुस्ती जिंकली आणि प्रेक्षकांच्या डोळ्याचे पारणे फेडले. सनी मदने विरुद्ध नवीन कुमार यांच्यात कुस्ती झाली. यामध्ये सनी मदने हा घुटना डावावरती विजयी झाला. ओंकार मदने विरुद्ध विनायक वाल्हेकर यांच्यातील कुस्तीत तिसऱ्या मिनिटाला ओंकार मदने हा डंकी डावावर विजयी झाला. सतपाल शिंदे विरुद्ध अनिल बामणे यांच्यात झालेल्या झुंजीत तिसऱ्या मिनिटाला सतपाल शिंदे हप्ते डावावर विजयी झाला. वैभव माने विरुद्ध महारुद्र काळेल, कार्तिक काटे विरुद्ध संदीप मोटे, भारत पवार विरुद्ध निकेतन पाटील यांच्यातील कुस्त्या बरोबरीत सोडवण्यात आल्या. कालीचरण सोनलकर विरुद्ध धीरज पवार यांच्यातील कुस्तीमध्ये धीरज पवार जखमी झाल्याने कुस्ती बरोबरीत सोडवण्यात आली. रणरागिणी झुंजल्या. यंदा या मैदानात निकाली महिला कुस्त्याही झाल्या. नेहा शर्मा विरुद्ध धनश्री फंड यांच्यात कुस्ती झाली. सुरुवातीला नेहाने मोळी बांधण्याचा प्रयत्न केला, पण आठ मिनिटाच्या खडखडीनंतर कुस्ती बरोबरीत सोडवण्यात आली. मुस्कान रोहतक विरुद्ध पूजा लोंढे यांच्यात कुस्ती झाली. यामध्ये एकेरी कसावरती अवघ्या दुसऱ्या मिनिटांनी मुस्कान रोहतक विजयी झाले. वेदांतिका पवार विरुद्ध दिशा मलिक यांच्यात कुस्ती झाली, पण बरोबरीत सोडवण्यात आली. वैष्णवी पवार विरुद्ध रिया भोसले यांच्यात कुस्ती झाली. यामध्ये रिया भोसले हिने पोकळ घिस्सा डावावर विजय मिळवला. महिलांच्या कुस्तीने प्रेक्षकांनी प्रोत्साहन देत महिला कुस्तीगीर यांना शुभेच्छा दिल्या. प्रारंभी कुस्ती मैदानाचे पूजन मान्यवरांच्या हस्ते होऊन मैदानास सुरुवात झाली. या मैदानात परिसरातून अनेक मान्यवरांनी भेट दिली. ज्योतिराम वाझे यांनी समालोचन केले.
चटकदार कुस्त्यातून जिंकलेले पैलवान गौरव हजारे, अभिषेक घारगे, पृथ्वीराज पाटील यांचेसह अनेक लहान मोठ्या कुस्त्या झाल्या. एक हात नसणारा पैलवान विराज पाटील विरुद्ध प्रज्योत पटेल यांच्यात चटकदार कुस्ती झाली. यांच्यात यात अपंग पैलवान विराज पाटील हा गिस्सा डावावर अवघ्या चौथ्या मिनिटाला विजयी झाला. नुकताच झालेला महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ यांची प्रथम क्रमांकाची कुस्ती गौरव मछवारा विरुद्ध ठरली होती, पण तो सत्कार स्वीकारण्यात व्यस्त असल्याने महाराष्ट्र कुस्ती मैदानात ऐनवेळी येण्यास नकार दिला, अशी माहिती बाळासाहेब लाड, अध्यक्ष, सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ यांनी दिली.